सोबत आहे सत्य न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे लीना ढोले मॅडम, ज्या की वंचित बहुजन आघाडी बडनेऱ्याच्या उमेदवार. मॅडम, काय सांगाल बडनेऱ्याच्या विकासाला घेऊन आणि डेव्हलपमेंटला घेऊन?
अ, विकास करायचा झाला बडनेरा मतदारसंघातील तर अ, मला सर्वप्रथम इथे रोजगार अ, बेरोजगारीचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो आपल्याला अ, सोडवायचा आहे. आणि दुसरा विचार करतो झाला तर अ, विद्यार्थी जे विद्यार्थी परीक्षा देतात तर ज्या स्पर्धा परीक्षा असते त्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे. त्यानंतर अ, शेतकऱ्याला चोवीस तास वीज उपलब्ध झाली पाहिजे. अ, शेतकरी आत्महत्या थांबल्या पाहिजे. त्या वी- वीज अ, विजेच्या बिलाचे जे दर वाढत आहे ते थांब कमी झाले पाहिजे. अ, घर टॅक्स कमी झाला पाहिजे. जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. बडनेरा विध अ, मतदारसंघात I T पार्कची निर्मिती झाली पाहिजे. त्यानंतर हायटेक रुग्णालय आणि ज्या वैज्ञानिक पार्कची निर्मिती झाली पाहिजे. आणि महिलांच्या दृष्टीने विचार करायचं झालं तर महिलांसाठी पिंक बसेस, त्यानंतर अ, ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावणे अनिवार्य आहे. एवढं मी मतदार बडनेरा मतदारसंघाच्या वतीने विकास कार्य माझी अ, विकास कार्याचा माझा आढावा राहील आणि तो मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
एकंदरीत मॅम, बडनेरा मतदारसंघामध्ये तुम्ही फिरत आहात, जनतेचा कौल कशा प्रकारे तुम्हाला आणि जनतेचा प्रतिसाद कशा प्रकारे आहे सांगाल?
जनतेचा प्रतिसाद मला अतिशय चांगल्या पद्धतीने मिळाला आहे. पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे सर्वांचा आणि असंच सहकार्य तुमचं पुढे पण राहू द्या एवढी मी अपेक्षा करते.
धन्यवाद. Thank you ma'am.